रोहित शर्माने सोपा झेल सोडला, हार्दिक पांड्याने हिटमॅनला थेट मैदानाबाहेर पाठवले. I P L दोन हजार पंचवीसच्या हंगामात काल मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना खेळवण्यात आला. या सामन्यात मुंबई इंडियन्सने बाजी मारत एकोणसाठ धावांनी विजय मिळवला. या विजयासह मुंबई इंडियन्सने प्ले ऑफच्या फेरीत प्रवेश मिळवला. दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध रोहित शर्माला फलंदाजीमध्ये जास्त धावा करता आल्या नाहीत. रोहित शर्मा पाच धावा करत मुस्तफिजूर रहमानच्या गोलंदाजीवर झेलबाद झाला. यानंतर रोहित शर्माने क्षेत्ररक्षण करताना एक सोपा झेल सोडला, ज्यामुळे पुढच्या षटकात तो मैदानाबाहेर बसल्याचं पाहायला मिळालं. या दरम्यानचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. दिल्लीच्या डावाच्या पाचव्या षटकात रोहित शर्माने मिशेल सँटनरच्या गोलंदाजीवर विप्रज निगमचा सोपा झेल सोडला. झेल सोडल्यानंतर रोहित शर्मालाही स्वतःवर राग आला. त्यानंतर पुढच्या षटकात रोहित शर्मा मैदानाबाहेर गेला आणि त्याच्या जागी कर्ण शर्मा मैदानात आला. सामना पूर्ण होईपर्यंत रोहित पुन्हा मैदानात आला नाही. त्यामुळे रोहित शर्माने झेल सोडल्यानंतर मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्याने त्याला मैदानाबाहेर पाठवलं, अशी चर्चा नेटकरी सोशल मीडियावर करताना दिसतात. Bureau report, S B N Marathi.